गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर मी बनवित आहे कॉर्न. हे मके आहे, मराठीमध्ये याला मका म्हणतात, इंग्लिशमध्ये याला कॉर्न म्हणतात. आणि हे उकडायला टाकलेलं आहे आणि उकडून झाल्यावर ते एका गाळणीत गाळून घ्यायचं. आणि त्याला हे कॉर्नचं पॅकेट मिळालेलं आहे, ब्राऊन आहे, ब्राऊन क्लोसन. आणि इकडे हा चाट मसाला आहे आणि इकडे कांदा कट करून ठेवलेला आहे आणि इकडे टोमॅटो. आणि हे पॅकेट काय रेडीमेडच आणलेलं आहे. आता हे आहे ना मी गाळून घेते एका याच्यामध्ये आणि त्याला कॉर्न वगैरे लावून मग तळायला घेते. आता आहे ना याला आहे ना थोडीशी चिली पावडर टाकली आणि थोडीशी हळद आणि थोडंसं नमक टाकते. हे थोडंसं नमक, पुन्हा वरतून नमक टाकायचंच आहे. आणि हे हे ब्राऊन प्लोसन कॉर्न आहे, हे ह्याच्यात 2 चमचा टाकायचा. अरे हे असं 2 चमचा बस का शुभम व्हिडिओमध्ये. आणि आता हे असं त्याला कालवून घ्यायचं. आणि हे आता तेलामध्ये टाकायचं. आता हे तेलामध्ये टाकून द्यायचं, ठेवून द्यायचं. कदाचित हे उडायला बसले. हो, पाहिलं आवाज कसा येतोय? फस फस फस. थोडंसं लांब उभं राहूनच तळावं लागतं, नाही तर यायचं हातावर.
ये ना बाळा पटकन, ती वाट बघतीये.
आता मी हे असं टाकते याच्यामध्ये लांबून.
हे असं तळून घ्यायचं. आता हे कॉर्नमध्ये ना चाट मसाला टाकला आहे, थोडीशी चिली पावडर टाकली, कांदा ॲड केला आहे आणि हे कॉर्न एकदम छान लागतात खायला, बेबी कॉर्न. आणि ही कोथिंबीर टाकायची आता वरण अशी अशी. आणि इकडे हा असा मालपोहा आहे, हा मालपोहा आणि हे कॉर्न. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर पण करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? हे खूप टेस्टी होतात.
नाही ना. मला म्हणलं तुम्हाला समज नाही का? नाही नाही ते म्हणते. काय?